त्यांच्या नावानं असणारं हे आपलं कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठ आणि शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराचा घाट घातला जातोय. महाराजांच्या नावानं असणाऱ्या या विद्यापीठाचा जर नामविस्तार झाला तर SMU university किंवा CSM university अशा पद्धतीचं नाव होऊन महाराजांचं नाव कुठंतरी त्यातनं बाजूला जाण्याची शक्यता आहे. म्हणून आमचा कोल्हापुरातून या नामविस्ताराला विरोध तर आहेच, परंतु कोल्हापूर परिक्षेत्रातील विद्यापीठ परिक्षेत्रातील सर्व विद्यार्थी, सर्व शिवप्रेमी नागरिकांचा या नामविस्ताराला कडाडून विरोध राहतो.
काय या संदर्भात तुम्ही तुमची भूमिका कुलगुरू असतील किंवा राज्यपालांकडे कळवलेली आहे का, काय नेमकं?
आम्ही या संदर्भात विद्यापीठाच्या कुलगुरू सरांना परवा निवेदन दिलं, त्यांच्याशी पूर्ण याबद्दल चर्चा केली. परंतु सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की CSM university जर असं नामकरण झालं तर महाराजांचं नाव त्यातनं बाजूला जाणार आहे आणि महाराजांबद्दल आदर प्रत्येक मराठी माणसांच्या मनात आहे आणि तो असलाच पाहिजे.
नानाला
परंतु नगरला छिंदम बोलला, राज्यपाल पदावरून कोश्यारी बोलला, कोरटकर, सोलापूरकर या लोकांनी बोलल्यानंतर, राजकोट किल्ल्यावरचा महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर या मंडळींनी साधा निषेध सुद्धा व्यक्त केलेला नाही. आणि आज जर ह्या नामविस्ताराची मागणी जर जोर धरत असेल तर ही मागणी मुळात व्यर्थ आहे असं आमचं म्हणणं आहे. आम्ही राज्यपाल महोदयांची वेळ पुढच्या आठवड्यातली घेतलेली आहे. आम्ही सर्व शिवप्रेमी या मागणीवर ठाम आहोत आणि या मागणीला सर्व कोल्हापूरकरांचा कडाडून विरोध राहणार. ठीक आहे.